तर मंडळी, आज सकाळच्या नाश्त्याला ढोकळा केला होता. तर ढोकळा आहे ना, आपल्या डाळीचं पीठ जे असतं ना रेग्युलर घरातलं जे दळलेलं डाळीचं पीठ असतं, बेसनाचं पीठ, तर त्याच पिठाचा ढोकळा केला. तर ढोकळा किती सॉफ्ट आणि नरम झालेला आहे आणि किती छान अशी बारीक जाळीदार ढोकळा आपला तयार झाला. तर ना थोडाच करायचा होता ढोकळा, तर एक छोटाच कप घेतलेला आहे मी तो. तर दाबून पीठ भरलं, असं एक अख्खा कप घेतला आणि चमच्याने दाबून पीठ भरलं आणि दुसरा पण अर्धा कप भरून घेतला, म्हणजे 1.5 वाटी मी पीठ घेतलेलं आहे. तर चमच्याने असं दाबून घेतलं आणि 2 चमचे साखर टाकली, जी पोहे खायचा असतो ते, आणि पाव चमचा इतकी हळद टाकली त्याच्यामध्ये आणि चिमूटभर इतकं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि जे पोहे खायचा चमचा असतो ना, त्याच्यानेच 3 चमचे तेल टाकलं. तेल कच्चंच घेतलेलं आहे. तर एक लिंबू आहे, लिंबू पिळून घेतलं, अख्खं लिंबू पिळून घेतलं. यावरचं लिंबू सदही घेऊ शकतो, पण माझ्याकडं लिंबू सद नाही आहे, तर मी लिंबूच पिळून घेतलं किंवा दही पण घेऊ शकतो आपण. आणि ज्या कपाने पीठ घेतलं ना, तोच 1 कप मी पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून पाणी टाकून बेसन पीठ मिक्स करू. हे दळलेलं डाळीचं पीठ आहे, तर ह्याचे गोळे तर अजिबात होत नाही, ताबडतोब हे मिक्स होतं पाणी आणि पीठ, आणि गाठ्या अजिबात त्याच्यात होत नाही. तर असं मिक्स करून घेतलं, पण थोडंसं आणखीन थोडं जाड वाटतंय, तर थोडंसं पातळ करायचं. तर 1 कप पाणी लागलं बरोबर आणि जे लिंबूची वाटी होती ते पण पाणी धुवून घेतलं मी, थोडंसं पाणी टाकलं. तर आता इतपत आपल्याला जे आपण डोशाला बनवतो ना पीठ, तेच पीठ तितकंच पातळ पाहिजे, जास्त जाड पण नाही, असं इतकं पातळ पाहिजे. एक इनोची पुडी घेतलेली आहे, तर ती फोडून टाकली आणि त्यावर उगं थोडंसं 2 थेंब इतकं पाणी टाकलं आणि त्याला छान असं मिक्स करून घेतलं, फेटून घेतलं. तर एका साईडनीच आपल्याला फेटून घ्यायचं, उलटसुलट नाही करायचं. ज्या बाजूनी फिरवलं त्याच बाजूनी शेवटपर्यंत फिरवायचं. पीठ थोडंसं दाट पण होतं इनो टाकल्यानंतर, थोडंसं घट्ट होतं, म्हणजे फिरवायला थोडं जड जातं. तर ह्या भांड्याला मी अगोदरच तेल लावून ठेवलेलं होतं, त्याच्यात ते पीठ टाकून घेतलं आणि एक गॅसवरती एक टोपलं ठेवलं, त्याच्यावर एक चाळण ठेवली, थोडं पाणी टाकलं आणि अगोदरच गरम करायला ठेवलं. एकदम उकळत्या पाण्यात ते पातेलं आपण ठेवलं आणि मध्यम गॅसवरती फक्त 20 मिनिट ठेवलं. 20 मिनिटानंतर झाकण काढून बघितलं, फक्त हात लावून बघितलं तर हाताला अजिबात पीठ लागत नाही आपल्या. तर आपला ढोकळा तयार आहे. तर एक चमच्याच्या साहाय्याने, चमच्याच्या किनारीने असं त्याला चारी कडा त्याच्या मोकळ्या करून घेतल्या.
तर आपल्या कडा पण मोकळ्या झाल्या आणि ताटात पण टाकून घेतलं. डब्याला काहीच पीठ लागलेलं नाही. तर खालच्या बाजूने किती जाळीदार मस्त अशी बारीक जाळी तयार झाली ढोकळ्याची. तर हे डाळीच्या पिठाचं आहे ना, ह्याची जाळी बारीक बनती आणि जो रव्याचा आहे तर त्याची जाळी जाड मोठी मोठी जाळी बनती. तर आपल्याला लागन त्या आकाराचं आपण कापून घेऊ. तर मला ढोकळा कमीच करायचा होता, थोडाच, म्हणून पीठ मी थोडंच घेतलं. तर कापल्यानंतरही बघा आतून जाळी किती छान पडली आणि असं सॉफ्ट आणि नरम ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर आतमधून पण असा किती मोकळा असा तुटतो लगेच, असा चिकट अजिबात झालेला नाही आहे ढोकळा. तर फोडणी टाकण्यासाठी त्याला पूर्ण असं मोकळं करून घेते, त्याची फोडणी आतपर्यंत जाईपर्यंत. तर त्यासाठी असा मोकळा करून घेतला आणि मोठे 2 चमचे मी तेल तापून घेतलं. तेल थोडं जास्तच घेतलं कारण चटणी नाही करणार तर. तेल तापवून त्यात जिरे मोहरी तडतडून घेतली आणि 4 हिरव्या अख्ख्या मिरच्या मधनं चिरून टाकल्या आणि थोडासा कढीपत्ता फोडणीला टाकला आणि परतल्यानंतर असं छान परतून घेतलं तेलामध्ये आणि मग त्या ढोकळ्यावरती ती फोडणी आपण टाकून दिली. तर फोडणी पण ढोकळ्यावरती टाकून झाली. असं 10 मिनिटामध्येच आपला ढोकळा तयार झाला. तर फोडणी घातल्यानंतरही परत दाखवते, आतपर्यंत तेल गेलं आहे आता, तरी पण म्हणजे किती सॉफ्ट आणि नरम आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि कलर किती छान आला आहे ढोकळ्याचा. रेसिपी आवडल्यास लाईक करणे, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.